नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे एक अशी रेसिपी जी फक्त घरच्या घरी बनवायला सोपीच नाही, तर baking business, tiffin treats, party desserts आणि कॅफे स्टाईल मेन्यूसाठीही ॲब्सोल्युटली परफेक्ट आहे आणि ती आहे Eggless Banana Chocolate Chip walnut Muffins. ही रेसिपी खास आहे कारण ह्यामध्ये कसलंही प्रकारचा अंडा नाही आहे, फॅन्सी टूल्स किंवा इक्विपमेंट्स नाही आहेत, कमी Ingredients आहेत, पण तरीही सुपर soft, moist, fluffy आणि अगदी बेकरी लेवल टेस्ट आहे. तर चला एका बाउलमध्ये मॅजिक करूया आणि बनवूयात हे Eggless Banana Choco Chip walnut Muffins. लागणारं साहित्य पाहूयात. आपल्याला हव्या आहेत तीनशे ग्रॅम केळ्या, जवळजवळ तीन मध्यम आकाराच्या केळ्या हव्यात. माझ्याकडे छोट्या लहान केळ्या होत्या त्याच्यामुळे मी चार घेतल्या आहेत आणि जास्त पिकलेली केळी वापरायची. त्यानंतरून आपल्याला लागणार आहे एकशे नव्वद ग्रॅम मैदा. एकशे नव्वद ग्रॅम मैदा म्हणजे जवळजवळ दीड कप मैदा येतो आणि वरती एक टेबलस्पून. त्याचबरोबर शंभर ग्रॅम आपल्याला लागणार आहे गूळ, साठ ग्रॅम तेल किंवा मग वितळलेलं बटर काही वापरलं तरीही चालेल. एकशे वीस ग्रॅम आपल्याला लागणार आहे घट्ट दही. दही जास्त आंबट नकोय. तीस एम एल मिल्क, साधारण एक ते दोन टेबलस्पून दूध लागणार आहे. अक्रोड म्हणजेच वॉलनट साठ ग्रॅम, भाजायची गरज नाही, फक्त बारीक तुकडे करून घ्यायचे. त्याचबरोबर ऐंशी ग्रॅम चॉकलेट चिप्स, चांगल्या प्रकारचे चॉकलेट चिप्स वापरायचे. चांगल्या ब्रँडचे चॉकलेट चिप्स, मी खाली त्यांची लिंक देईल. अगदी चिमूटभर मीठ, अगदी थोडंसं हवं आहे. त्याचबरोबर एक टीस्पून व्हॅनिला एसेन्स किंवा तुम्ही इथे बनाना एसेन्स वापरलात तरीही चालेल. बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा. आता हे कसे मोजायचे हे मी पुढे सांगणार आहे. ही वन बाउल मफिन रेसिपी आहे, एकच भांडं वापरायचं. आता एका भांड्यामध्ये जास्त पिकलेल्या केळ्या घ्यायच्या आणि फोर्कच्या मदतीने त्या स्मॅश करून घ्यायच्या. केळी स्मॅश करताना त्याचे थोडे लम्स राहिले तरी चालतील, ते टेक्स्चर देतात. तुम्हाला जर केळी जास्त मऊ करायची असेल तर तुम्ही ब्लेंडरचा वापर करू शकता, पण ओव्हर ब्लेंड करायचं नाहीये, एकदम पातळ जास्त केळी तशी करायची नाहीये. केळी व्यवस्थित स्मॅश करून झाली की ह्यामध्ये घालायचं आहे गूळ, दही, व्हॅनिला एसेन्स आणि तेल किंवा मग वितळलेलं बटर. आता इथे तुम्ही जेवढी जास्त पिकलेली केळी वापराल तेवढं आपलं मफिन soft आणि एकदम टेस्टी लागणार आहे. त्यामुळे जास्त पिकलेली किंवा ओव्हरराईप बनानाज वापरायचं. आता आपण इथे गूळ वापरला आहे, तुम्हाला जर साखर वापरायची असेल तरीही चालेल.
अगदी bakery-style muffin जर तुम्हाला बनवायचं असेल तर पन्नास ग्रॅम ब्राऊन शुगर वापरायची आणि पन्नास ग्रॅम साखर वापरायची. आता हे सगळे झाले वेट ingredients, आपण ह्याला वेट ingredients म्हणतो. आता हे सगळे वेट ingredients आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. आता ज्यावेळी केळी, साखर आणि फॅट म्हणजेच दही आणि तेल एकत्र येतात तेव्हा त्यातून नॅचरल इमल्सिफिकेशन होतं, ज्यामुळे आपले मफिन्स फ्लफी आणि एरी होतात. हे ओव्हर मिक्स करायचं नाही आहे, हलक्या हाताने फक्त मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तुमच्याकडे जर गुळाची पावडर नसेल तर आपला साधा जो गूळ असतो चिरून घ्यायचा आणि हलकंसं एक टेबलस्पून पाणी घालून वितळून घ्यायचा, तो थंड करायचा आणि मग ह्यामध्ये घालायचा. आता जे चॉकलेट चिप्स आहेत आणि वॉलनट्स आहेत ते मिक्स करून घ्यायचे एका भांड्यामध्ये आणि त्यामध्ये अगदी एक टेबलस्पून आपल्याला घालायचा आहे मैदा आणि हे व्यवस्थित मैदा ह्याला कोट करून घ्यायचा आहे. ही स्टेप केल्यामुळे बेक करताना चॉकलेट चिप्स आणि आपले जे अक्रोड आहेत ते केकच्या तळाशी न बसता केकमध्ये सगळीकडे व्यवस्थित पसरतात आणि प्रत्येक घासामध्ये मग आपल्याला चॉकलेट आणि अक्रोड हे लागतं. त्यामुळे ही स्टेप स्किप करायची नाही, हे व्यवस्थित ह्याला कोट करून घ्यायचा मैदा. आता आपली पुढची स्टेप म्हणजे ड्राय ingredients, म्हणजेच आपला मैदा, बेकिंग सोडा, बेकिंग पावडर, मीठ हे जे सगळं आहे ते आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे, सिफ्ट करून घ्यायचं आहे. तर एका चाळणीमध्ये आपल्याला घालायचं आहे मैदा, मीठ, बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा. आता इथे एक टीस्पून बेकिंग पावडर वापरायची आहे. तर कसं करायचं, एक टीस्पून जो चमचा असतो तो घ्यायचा, तो बेकिंग पावडरमध्ये घालायचा. कसलाही दाब न देता अलगदपणे बेकिंग पावडर चमच्यामध्ये घ्यायची आणि मग राहिलेली जी बेकिंग पावडर आहे ती बोटाच्या मदतीने फ्लॅट करून सगळी बेकिंग पावडर काढून टाकायची आणि अशा प्रकारे आपलं परफेक्ट मेजरमेंट होतं बेकिंग पावडर आणि बेकिंग सोड्याचं. ज्या पद्धतीने आपण बेकिंग पावडर मेजर करून घेतली आहे त्याच प्रकारे आपल्याला बेकिंग सोडाही मेजर करून घ्यायचा आहे. आपण ह्या रेसिपीमध्ये एक टीस्पून बेकिंग पावडर आणि अर्धा टीस्पून बेकिंग सोडा वापरलेला आहे. आता आपल्याला हे सगळं चाळून घ्यायचं आहे. चाळल्यामुळे मिक्सचर जे आहे ते एरिएट होतं आणि त्यामुळे आपले मफिन्स मस्त फुलतात आणि त्याला एक वरती असा डोम येतो. शिवाय बेकिंग पावडर आणि बेकिंग सोड्यामध्ये जे असे छोटे छोटे कण राहतात, जे अशा गुठळ्या असतात, त्याही व्यवस्थित मोडल्या जातात आणि ते प्रॉपर मिक्स होतं. आता हे ड्राय ingredients वेट इंग्रेडियंट्समध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. अगदी हलक्या हाताने मिक्स करायचे. फोल्ड मेथड वापरायची, विस्क वापरायचं नाही. आता मफिनचं हे जे बॅटर आहे ते आपल्याला हलक्या हातानेच मिक्स करायचं आहे, ओव्हर मिक्स करायचं नाही. ओव्हर मिक्स केलं तर मफिन आपले डेन्स आणि रबरासारखे होतात. त्यामुळे आरामात अगदी हलक्या हाताने हे मिक्स करायचं. हलकंसं मिक्स करून झालं की ह्यामध्ये दूध घालायचं.
दूध घालून झालं की दूधही आपण हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे बॅटरमध्ये. आता आपण बॅटरमध्ये वापरलेलं आहे दही. दही घातल्यामुळे बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा जे आहे ते दह्यासोबत रिॲक्ट होतं आणि आपलं जे बॅटर आहे ते एकदम लाईट आणि फ्लफी होतं. तुम्ही पाहू शकता बॅटर एकदम हलकं झालेलं आहे आणि आपल्याला अशाच कन्सिस्टन्सीचं बॅटर हवं आहे, ना जास्त घट्ट ना जास्त पातळ. बॅटर व्यवस्थित मिक्स करून झालं, कन्सिस्टन्सी लक्षात ठेवा. आता बॅटर इथे व्यवस्थित मिक्स करून झालं की आपल्याला घालायचं आहे चॉकलेट चिप्स आणि अक्रोड जे आपण कोट करून घेतले होते. सगळे नाही घालायचे, जवळजवळ सत्तर टक्के घालायचे आणि बाकीचे वरती थोडेसे टॉपिंगसाठी ठेवायचे. हे दोन्हीसुद्धा बॅटरमध्ये व्यवस्थित हलक्या हाताने, अगदी हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे. बरं, ह्या बॅटरची सर्वात मजेशीर भाग म्हणजे कोणता माहिती आहे का? तुम्ही ह्याच बॅटरपासून muffins, mini cupcakes, loaf cake किंवा टी केक बनवू शकता. म्हणजे बिझनेससाठी प्रोडक्शन आणि कॉस्टिंग कंट्रोलमध्ये. चला, बॅटर आपलं रेडी आहे. आता कपकेक लायनर्स घ्यायचे किंवा मग मफिनचा जो ट्रे मिळतो तो घ्यायचा आणि ह्याला व्यवस्थित सगळीकडे बटर किंवा तेल लावून घ्यायचं. आता मफिन लायनर्स असो किंवा मग हा मफिनचा जो ट्रे आहे तो असो, आपल्याला फक्त थ्री फोर्थ भरायचा आहे. हे मफिन्स जेव्हा आपण ओव्हनमध्ये बेक करतो ते थोडेसे फुगतात, फुलतात आणि त्याला वरती छान डोम तयार होतो. त्यामुळे पूर्ण भरायचे नाहीत, थ्री फोर्थच भरायचे. जर पूर्ण भरले तर ओव्हनमध्ये गेल्यानंतरून कपकेक्स फुगले की सगळं जे बॅटर आहे ते असं बाहेर फसफसतं, ते नको आहे. त्यामुळे हे थ्री फोर्थच असे भरून घ्यायचे. आता ह्या बॅटरमध्ये बरोबर बारा मफिन्स तयार होतात. जर तुम्हाला जास्त बनवायचे असतील तर तुम्ही क्वांटिटी किंवा आपलं जे मेजरमेंट आहे प्रत्येक साहित्याचं ते डबल करायचं. चला, बॅटर ट्रेमध्ये टाकून झालं की थोडासा ट्रे हलकासा टॅप करून घ्यायचा आणि वरतून आपण जे चोको चिप्स आणि वॉलनट ठेवले होते ते घालायचे. आणि हे सगळं करत असताना जो ओव्हन आहे तो एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसवर दहा ते बारा मिनटं प्रीहीट करायला ठेवायचा. पार्टी असो, किड्सचा स्नॅक बॉक्स असो किंवा तुमच्या डेझर्ट्सला प्रीमियम वाईब द्यायचा असेल, ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुमचे कस्टमर्स, फॅमिली आणि फ्रेंड्स लिटरली म्हणतील, हे बेकरीमधलं आहे का? तुम्ही जर घरच्या घरी घरूनच केकचा बिझनेस चालवत असाल तर त्यासाठीही हे परफेक्ट आहे रेसिपी. फॅन्सी Ingredients लागत नाहीत, घरात जे सामान आहे त्यातूनच हे अगदी स्वादिष्ट असे मफिन्स तयार होतात. बरं, प्रीहीटेड ओव्हनमध्ये एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसवरती वीस ते पंचवीस मिनिटं हे मफिन्स आपल्याला बेक करून घ्यायचे आहेत. टूथपिक घातल्यानंतरून बॅटर कसलंही चिकटलं नाही की समजायचं आपले मफिन्स तयार आहेत. वाह, किती सुरेख रंग आलेला आहे. चॉकलेट मस्तपैकी वितळलं आहे. जे वॉलनट्स आपण ह्यामध्ये घातले ते हलकेसे आपले भाजून निघालेले आहेत ओव्हनमध्ये. मस्त झालेत हे मफिन्स. आता पाच मिनटं ट्रेमध्ये अशीच थंड करायला ठेवायचे आणि पाच मिनटं झाले की ह्याच्या कडा चाकूच्या मदतीने लूज करून घ्यायच्या आणि तुम्ही बघू शकता किती मस्त आणि परफेक्ट आपले मफिन्स तयार आहेत. आता हा मफिन गरम आहे अजूनही, तरी तुम्ही बघू शकता अतिशय soft, कापसासारखे मऊ झालेले आहेत. तोंडात टाकताच हे वितळणार. मस्तपैकी क्रम आणि टेक्स्चर बघा आतमधलंही एकदम सुपर आहे. पाच मिनिटं झाली की सगळे मफिन्स वायर रॅकवरती थंड करायला ठेवायचे. कूलिंग हा प्रोसेस टेक्स्चर फिक्स करतो, त्यामुळे मफिन्स पूर्णपणे थंड होऊन द्यायचे. आणि हे बघा, तयार आहेत आपले सुपर soft, हलके, moist chocolate loaded muffins. Kids, lunch box, travel कुठेही परफेक्ट. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. बेक करा आणि कसे झाले ते सांगा. बाय.